सगळ्या समाज माध्यमांमधून काल श्रीरामपूरमध्ये देशाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्यांच्याबद्दल एकेरीनं उल्लेख करत काही समाजकंटकांनी प्रचार करण्याचा प्रयत्न केला. ती क्लिप आपण सगळ्यांनी ऐकली असावी. ज्यांनी कोणी ती ऐकली असेल, आपण कुठल्या समाजाचे आहोत, कुठल्या धर्माचे आहोत, आपण भारतीय आहोत हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि प्रत्येक भारतीयाला ती क्लिप पाहिल्यानंतर, ते वक्तव्य ऐकल्यानंतर मला खात्री आहे तळपायातली आग मस्तकात गेल्याशिवाय राहिली नसेल. माझी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती आहे, असं दुष्कृत्य करणारे जे कोणी समाजकंटक आहेत यांना जेवढं कठोर शासन होईल ते योग्य राहील. श्रीरामपूरची जी अधोगती झाली आहे त्याला जबाबदारच असे पदाधिकारी आहेत. ते जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत का काय आहेत मला माहीत नाही. माझ्याकरता ही व्यक्ती ही अस्तित्वातच नाही. छत्रपतींचा काळ असता तर छत्रपतींची ख्याती होती की ते स्त्रियांना शक्यतो कधी त्रास देत नसत. ही व्यक्ती याची गणना मला वाटतं त्याच्यात करावी. मात्र आजचा समाज वेगळा आहे, आजच्या समाजाच्या भावना वेगळ्या आहेत आणि हे दुष्कृत्य करणाऱ्याला जास्तीत जास्त कठोर शासन झालं पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची मागणी. हे दुर्दैवाचं आहे की इथं सर्व पक्ष आम्ही एकत्र येण्याचा निर्णय घेतला, केवळ महायुती म्हणून भाजप आणि राष्ट्रवादी नाही, मात्र या घटनेचा निषेध करणाऱ्याकरता एकही काँग्रेस जण आलेला नाही. याच्याहून यातून आपल्याला त्यांच्याबद्दलची एक नकारात्मक भूमिका समाजाबद्दल, श्रीरामपूरबद्दल अतिशय प्रकर्षानं दिसते. याचा मी जाहीर तीव्र निषेध करतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो, या श्रीरामपूरची परंपरा राहिलेली आहे. आपण सगळ्यांनी आत्तापर्यंत गुन्हा गोविंदाने इथं राहिलेलो आहोत. हे असे प्रकार करून निवडणुकीच्या तोंडावरती पराभव दिसत असल्यामुळे ह्या अशा घटना, अशा गोष्टी करतायत ज्यानं की इथलं वातावरण अजून बिघडलं पाहिजे, समाजासमाजातील तेढ वाढलं पाहिजे आणि त्यातून यांना न होणारं मतदान झालं पाहिजे. सुज्ञ मतदारांना माझी विनंती आहे, याला बळी पडू नका. हे फसवे खोटारडे लोक आहेत, यांना आता बंदोबस्त करून आपण कायमचं तडीपार करूया, एवढंच मी आपल्याला नम्र आवाहन करतो.